काँग्रेस सरचिटणीस gurudas kamat थंडावलेत. आता ते mumbai त पक्षाच्या प्रचारात उतरणार आहेत. त्यांनी तशी घोषणाही केली आहे. sanjay nirupam यांच्या विरोधात बंडाचा झेंडा कामतांनी फडकावला होता. त्यांनी निरुपमांची कार्यपद्धतीच पटत नाही म्हणून प्रचाराला येणार नाही असा मेसेज व्हायरल केला होता. पण आता त्यांचं बंड थंड झालंय. अचानक त्यांचं मतपरिवर्तन कसं झालं, अचानक ते ॲक्टिव्ह कसे झाले याबद्दल पार्टीत उलटसुलट चर्चा रंगली आहे. नारायण राणे, कृपाशंकर सिंग यांनी mumbai च्या प्रचाराकडे पाठ फिरवली आहे, तर मिलिंद देवरा, प्रिया दत्त आणि एकनाथ गायकवाड मात्र असूनही नसल्यासारखेच आहेत. यामुळे आता प्रचारात येऊन कामत नक्की काय सिद्ध करू शकतात पाहतायत याची चर्चा रंगली आहे. काँग्रेसचे सरचिटणीस gurudas kamat आता mumbai च्या पक्षाच्या प्रचारात उतरणार आहेत. याआधी कामत यांनी मी या प्रचारात सहभाग घेणार नाही या प्रकारचा मेसेज व्हायरल केला होता, पण त्यानंतर आता यू टर्न घेत gurudas kamat यांनी पक्षाच्या प्रचारात उतरणार असल्याचं म्हटलंय. काँग्रेस सरचिटणीस gurudas kamat थंडावलेत. पक्षाच्या प्रचारात आता ते सहभाग घेत आहेत आणि तशी घोषणाही त्यांनी केलेली आहे.